त्यांना मंचवर येण्याची विनंती करते मोहन मोहन सर इथे उपस्थित आहे सरांना मी मंचवर येण्याची विनंती करते प्लीज एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मोहन सरांसाठी रोहिणी यांच्यासाठी सरांसाठी विजय निकम सरांसाठी प्लीज एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या प्रीतम कांडे देखील आलेले आहे माय oh गॉड यू किंग व्हेरी ब्युटिफुल ऑल्सो वी हा आनंदा कार्यकर कमी दिअर अँड छोटी शा तर आपण मोहन सरांकडून सुरुवात करूया मोहन सर आजवर तुम्हाला मी अनेक सिनेमांमध्ये पाहिले मराठी हिंदी कळतच नाहीये तुम्ही नक्कीच्या भूमिकेमध्ये आहात का नायकाच्या भूमिकेमध्ये आहात खूप प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या समोर उभे राहिलेले तर तुमच्या भूमिकेविषयी आम्हाला सांगा खूप दिवस इच्छा होती की प्रोफेशनल किलर हायर करा <laughs> पण प्रत्यक्षात भीच वाटायला लागली सिनेमात संधी मिळाली समोर का व्हिडिओ आहे <laughs> कारण मला मात्र जसं सिनेमा किलर हायर करायची मोस्ट इCTk अवघडली आहे असं वाटत असतं बघा रियल लाईफ मध्ये तुम्हाला किलर हायर करायचा होता इच्छा होती नाऊ नाही यार साठी ठीक आहे सो यू आर व्हेरी <laughs> एनर्जेटिक आम्ही खूप एक्सायटेड असतो तुला ऐकण्यासाठी देखील तुझ्या या भूमिकेविषयी काय का सांगशील पण त्यापूर्वी एक प्रश्न आम्ही आल्या बसता मोशन पोस्टर लागले आणि आम्ही पाहतोय आणि ऐकतोय पण ऐकताना आम्हाला आवाज कुठेतरी फॅमिलीअर वाटतोय त्या गाण्याचा आतली पातली फुटली तर ते कोणाचा आवाज आहे तू सांग ना मला थोडं त्याविषयी म्हणजे आणखीन एक डेब्यू करतोयस का तू सिंगिंग मध्ये काय त्याविषयी काय सांगशील नमस्कार आतली बातमी फुटली खूप इंटरेस्टिंग फिल्म विशाल सर म्हणाले की एक गोष्ट खूप मस्त आहे आजची गोष्ट आहे आणि सर म्हटल्याप्रमाणे तो एक ना ड्रामा सस्पेन्स ह्युमर आहे तो आउट कॉमेडी फिल्म नाही आहे तर त्यात एक छान काहीतरी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणजे मी प्रीतम कारणेचे आभार माने कारण या सिनेमात मी असावा म्हणून विशाल सर अमन सर यांनी जेवढी मेहनत केली याच्या तिप्पट मेहनत तिने केली आहे एक चांगली फिल्म आहे सिद्धू तू, तू प्लीज विशाल सरांना भेट रोल खूप चांगला आहे मी शूट करत होतो साडेपाडेतीन लोणावळ्याला तर तिथे विशाल सरांना भेट गोष्ट मस्त आहे आणि मला वाटतं की तू ते करावीस सो so, थँक यू प्रीतम एक चांगली भूमिका माझ्या वाट्याला आहे आणि मी त्याने अली गोष्ट कमाल आहे आमचे जयनीश सर आणि विशाल सर यांचं विशेष कौतुक आहे कारण त्यांच्या या गोष्टीवर खूप प्रेम आहे म्हणजे ज्या पद्धतीने नरेशन देतो ना आपण त्या नरेशन मध्ये त्यांना अख्खी फिल्म दिसत होती की आम्हाला हे करायचं आहे आम्हाला या गोष्टी करायच्या आहेत त्यामुळे त्या ते दोघांमुळे आणि विशाल जर खूप मातब्पर माणूस आहे तो शांत असला कमी बोलले असले तरी नॉलेज प्रचंड आहे आणि त्यांच्यासाठी वेगळा हॅट्स ऑफ आहे कारण ही फिल्म ज्या दिव्यातून बनलेली आहे ती रोलर कोस्टर राईट आहे त्या माणसासाठी प्रोफेशनल इमोशनल पण सो मस गोवन सारखं त्या माणसाने आम्हाला बॅकिंग केलं सगळ्यांना बॅकिंग केलं आणि प्रोड्युसर म्हणून डिरेक्टर म्हणून रायटर म्हणून आणि आमचा मित्र म्हणून तो ठाम उभा राहिला एकदम विशाल समसाठी तोरता टायम राहायला पाहिजे <प्राण> आणि हा सिनेमात जाण्यामागे माझं महत्सं कारण होतं ते म्हणजे एक तर प्रीतमने मला या सिनेमात संधी दिली किंवा माझं नाव सुचवलं ती या सिनेमात काम करत होतीच पण हे दोन महत्त्वाची कारण आहेत या सिनेमात येण्यासाठी कारण लहानपणापासून त्यांची कामं पाहतोय ज्यांच्या कामांबद्दल वाह बघतोय रोहिणी मॅम आणि मोहन आगाशे सर त्यांच्या बरोबरीने स्क्रीन शेअर करायला मिळणं ही माझ्यासारख्या सर्वसामान्य नटाची खूप मोठी इच्छा होती आणि एकांकिका स्पर्धा करत असताना <laughs> किंवा सिनेमा करत असताना ही संधी मिळेल का आपल्याला पण मराठी सिनेमा मराठी थिएटर एवढं स्ट्रॉंग आहे की माझ्या मला खरंच हा माझा मुवमेंट आहे जिथे मी वन ऑन वन मोहन सरांबरोबर बोलतोय जिथे वन ऑन वन रोहिणी मॅम बद्दल बोलतोय आणि ते किती इज आहे त्यांचा अनुभव इतक्या वर्षाचा किती म्हणजे खूप सांगत होते ते म्हणजे मी किती केलं तरी सर दोन वाक्य बोलायचे आणि तिकडे तिकडे शांत व्हायचं तर हे पाहायला मिळाल्या आणि हे दोन्ही हे दोन्ही मातोभर कलाकार तुम्हाला सरप्राईज करणार या फिल्म मध्ये कारण ही गोष्ट मस्त आहे आणि या सिनेमाचा भाग करून घेतल्याबद्दल मी विशाल सर अमन सर संपूर्ण टीमला आजली बातमी कुठलीच्या थँक बोलतो आणि ही जी माझी ऑनस्क्रीन मैत्रीण आहे हे कमाल आहे ह्या मुलीने जे काम केलं आहे म्हणजे मला माहित नाही पण माझ्या या सगळ्या सिनेमाच्या कारकिर्दीत ते एक ते गाडी पाहिजे किंवा लहान मुलं पाहिजे त्याच्यावर माझं कनेक्शन खूप छान होतं या सिनेमात गाडी आहे आणि लहान मुली आहे त्यामुळे खूप इंटरेस्टिंग ते कॅरेक्टर आहे त्याबद्दल थँक्यू आणि आता आज टीजर आहे त्यामुळे जास्तीत जास्त तेवढं सांगू शकतो तेवढे बाकी तुम्ही बघालच आणि ज्या गा गाण्याबद्दल बोलला ते परत विशाल सर आणि ऐकले सर सिद्धू सर एक काहीतरी आलंय डोक्यात मग ऐकवलं सुने सुने कायचा लागत आहे बोलो सर येतो मै काय का आणि ऐकले सर थँक्यू माझ्यासारखा आवाज तुम्ही जो काय टिचिंग करून वगैरे व्यवस्थित दाखवत आहे एक रॅप आहे आणि तो इंटरेस्टिंग रॅप आहे आणि जसं म्हटल्याप्रमाणे विशाल सरांनी ही कमर्शियल फिल्म आहे तुमचं मनोरंजन सर्वतोपरी व्हावं म्हणून त्या गोष्टी आहेत ड्रामा आहे ऍक्शन आहे इमोशन आहे सगळं आहे पण एक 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 तुमचं मनोरंजन व्हावं तुम्ही दोन अडीच तास येऊन तो पद्धतीने ते गाणं आलेलं ते मला गायची संधी मिळेल त्यामुळे माझ्या सिंगिंग मध्ये पण एक गाणं ऍड झालंय आणि ते गाणं गायला मला सर थँक्यू आणि आपले अभिनायक ना चैतन्य सर चैतन्य आमचे रायटर आहेत गीतकार आहेत जोरदार होते कारण रायटर हे खूप असेल

सो मच रोहिणी तुमच्याकडे येते आजवर तुम्हालाच आहे चार दिवस सगळ्यांच्या लक्षात आहे हिंदी सिनेमे साऊथ सिनेमे आणि सध्या मराठी सिनेमे तुमचे एकापेक्षा एक दमदार येतात तर या सिनेमाविषयी तुम्ही काय सांगाल आहे त्यामुळे खूप काही सांगता येणार तरी सुद्धा ज्या दिवशी मी या सिनेमाची स्टोरी ऐकली

तुमच्या दोघांचा बॉन्ड कसा झाला तिथे सिनेमाचं शूटिंग करत असताना आणि तो एक्सपिरियन्स चार पाच वर्षांनी सिनियर आहे जेव्हा काम होते मेडिकल कॉलेज कॉलेजमध्ये होते आणि तरी सिनियर होते म्हणजे आणि तेव्हापासून मी त्यांची कामं पाहतच आलेली आहे आम्ही दोघ जण एक पुण्याचे त्यामुळे एकमेकांना सुरुवातीपासूनच ओळखत होतो आणि काम एकमेकांची पाहत होतो एक मध्यंतरी म्हणजे एक दहा वर्षापूर्वी एक छोटासा शॉर्ट फिल्म करायची संधी आली तर तेव्हा आम्ही ते काम केलं होतं त्यामुळे तसं केमिस्ट्री म्हणाल तर सुरुवातीला लहानपणापासूनच वाहू लहान म्हणून तिचे वडील आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा अनंतरा ओक हे नाटकाचे अतिशय म्हणजे त्याला काय म्हणतात नाटक हे वेळ असलेले असतो त्यामुळं ती लांबपणापासून काम करते त्यामुळं त्यामुळं आम्ही एकमेकांना काम फ्यूचर फिल्ममध्ये पहिल्यांदा करत असतो तरी एकमेकांच्या कामाबद्दल उत्सुकता आणि बघणं काही त्यामुळं वेगळं काहीतरी नवीन कोणाबरोबर तरी करतो असं वाटत नाही आपल्या नेहमीच्याच माणसाबरोबर काम करतो ग्रेट सर

आम्ही जनरली आम्ही सगळेच जवळजवळ कलाकार पहिल्यांदा काय बघतो की प्रोड्युसर्स आहेत ते काही मिळवू पाहतात का देऊ पाहतो ऑडियन्स तिथं पहिल्या असल्या तसंच आमच्या लक्षात आलं की प्रत्येक पंचने प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींना ते वाचताना तेच इतके एक्साईट होत होते की याच्यात ऑडियन्स किती खुश होते आता हा ऍप्रोच जर एखाद्या प्रोड्युसरचा डिरेक्टरचा आणि लेखकांचा असेल तर आम्हाला फार सुरक्षित वाटतो अशा ठिकाणी जाऊ मला त्यांनी माझं कॅरेक्टर सांगितलं माझं एकच बालिक एक इच्छा असते आतापर्यंत करतोय त्याचं त्याच्या काही वेगळा आहे का वेगळं आहे का आणि ते वेगळं एवढं वेगळं होतं की बापरे तर त्यामुळे मला स्टोरी आवडली आणि मांडणी आवडली यांचा अप्रोच आवडला सगळ्यांचा जनरली एखादा लेखत लिहिताना मी लिहिलेलं बदलायचं नाही बरं कसा इगो पाळतो इथेच्या अक्षर लेखत आहे त्यांचं हित सुद्धा की आवडलं पाहिजे कोणी कोणाचं इगो वगैरे तर हा अप्रोच मला आवडला आणि मग मला की हे दोन माणसं आहेत मी म्हटलं कसे शक्य आहे होत म्हणतील का ते असं कळत त्यांना मी आधीच डिस्कस केलं कुठे वेळाने आम्ही विचारून दोघे फक्त की काय तू बघावंच आहे अटक काय बघलाय की सर हो म्हणाले मॅडम हो म्हणाला ही हो म्हणाला काय आमच्यासाठी कसं आम्ही लोणच्यासाठी असतो कॅरेक्टर आम्ही लोणच्याच काम करू मुख्य पदार्थ हजर होते सुरवातच थँक यू रोल बद्दल घ्या अपेक्षा जास्त पण तस नाही यापेक्षा मला मी काहीच सांगितलं नाही या रोल मध्ये किंवा

सर्वांना नमस्कार सर्वप्रथम अनुभव खरंच खूप ग्रेट होता जसं म्हणजे विशाल सरांसोबत मी अगोदर हिंदी फिल्म केली होती थर्टी सिक्स फार्म हाऊस या सो त्या फिल्म दरम्यान आमची भेट झाली होती आणि तिथूनच छान ओळख झाली त्या संपूर्ण टीमसोबत आणि विशालजी मला टी मी म्हणायची की प्रीतमजी म्हणजे मराठी मी कुछ करणं आहे म्हणजे मराठी मी कुछ करणार यु नो मी मराठी ऑडियन्स चाहता देणार मैं बॉम्बे मे रेता होतो तर असं म्हणत म्हणत आमची भेट होत गेली आणि त्याच्यातून हा सिनेमा यु नो सुरुवात झाली या सिनेमाची असं म्हणायला हरकत नाही आणि त्याच्यानंतर आम्ही दोन तीन स्क्रिप्ट शॉर्टलिस्ट केल्या आणि ही आ, स्क्रिप्ट आम्हाला सगळ्यात जास्त आवडली आणि अर्थातच सिनेमात मध्ये एक मोठी पण छोटी गोष्ट अशी ही गोष्ट आहे त्याच्यामध्ये यु नो चार हो ते सहा मुख्य पात्र कलाकार आहेत त्यांच्या मोदीच हा सिनेमा फिरतोय सो हा सिनेमा साठी जस कास्टिंगच्या नो बाबतीत आम्ही डिस्कस करत होतो सो त्यावेळेस मॅम आणि सर यांचा यु नो होकार आल्यानंतर आम्ही असे ठरवलं की आता युनो ह्याच गोष्टीला खूप पुढे जायचंय अशा पद्धतीने हा सिनेमा घडत गेला आणि या सिनेमा च्या बाबतीत ते सांगायचे नाही केकरे असल्यामुळे सगळे तसे जवळ जवळ एवढी पर्यंत होता फक्त मी गुन्हेगार असल्यामुळे मी सांगितलं काय ते पण एक महत्वाचं आहे ते म्हणलं तसे इन्शांबाल ऍक्टिंग नावचा एक प्रकार असतो म्हणजे एकटा अॅक्टर नसतो सगळे मिळून जो एक परफॉर्मन्स तयार होतो तो या सिनेमात अत्यंत आवडण्यासारखं आहे आणि अशा परफॉर्मन्सची मला सवय होती मला सुरुवातीला ते भेटायला आले तर काहीही माहिती नव्हतं विशाल गांधी कोण आहेत माहीत नव्हतं अमन कोण आहेत मला ते कुठल्या दुसऱ्या देशातच आहे या महिना पहिल्यांदा पाहिलं तर मला वाटलं या हिरोईनच नंतर म्हणलं कॉस्ट्यूम आणि त्यांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली म्हणलं ते जाऊ द्या माझं काम काय आहे મસલાધલે હીણશે હીણારાગુલે ખીણાડિણામ ખેણે હીણામજેણીધ આજામજેણયે આજ હીણે હીણે હરગેણુ� हा एक काहीतरी वेगळा किस्सा ऐकायला ग्रेट ग्रेट बरं आनंद कार्यक्रम देखील इथे आहे तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल माझ्या भूमिकेबद्दल म्हणजे पहिला जेव्हाचा फोन आला तेव्हा त्यांनी सांगितलं पाटीलची भूमिका आहे म्हटलं मी कुठच्या ऐकली पाटील वाटतो हे वाटी म्हणतो मग हा काय कन्फ्युज आहे की काय म्हणजे फोटो पाठवलं मग मी त्याला आठवत नसेल मी कसा दिसतो कारण खूप वर्षांनी आमचं बोलणं झालं पण मग म्हटलं काहीतरी विषा लावून तरी, तरी पाटील वाटेल असं किंवा मग विनोदी कॅरेक्टर पण नंतर कळलं की ते पाटील हे त्या कॅरेक्टरचं नाव आहे म्हणून म्हणजे आठ नाव पाटील दाखवलंय आणि खूप छान कॅरेक्टर आहे आणि मी जेव्हा यांना भेटायला गेलो विशाल सर अमोल सर पण मला त्यांचं कौतुक एक हे वाटलं की चौकजण खूप त्या स्टोरी बद्दल म्हणजे असे ते म्हणे आम्ही खूप वर्ष यावरती काम करतोय मला ते खूप आवडलं त्यांचं की चौके म्हणून एकतर एका रायटरचं दुसऱ्या रायटरची पटणं हीच एक म्हणजे महत्वाची गोष्ट असते आणि हे चौक चौक रायटर हे बोलतायत ते बोलतायत जिवक सर आहेत आणि आपले जयनेशर आणि आमदे चौके मला ते कॅरेक्टर समजावून सांगत होते आणि माझं एक वेगळं कॅरेक्टर आहे ह्याच्यामध्ये तुम्ही टीजर मध्ये आणि फिल्म मध्ये बघायला जाता तुम्ही आणि मी आता जास्त वेळ घेत नाही तुमचा आणि खूप छान फिल्म झाली आहे चांगली गोष्ट आहे बाकी सगळेजण बोललेच आहेत त्यामुळे धन्यवाद हो बाकी सगळे पण आपली छोटी कलाकार असं बोललेली नाहीये तिषा बाळा कसं आहे तुझा अनुभव या मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत तू आता सोबत काम केलं तू त्याला सोडतच नाहीये चांगल्यापासून कसं वाटलं तुला काम करून मला खूप मस्त नाटक

<laughs> बर नक्की सगळे जण बघणार ना नक्की त्रिशा सांगते सगळ्यांचं त्यांची नाव मला कळली एकदम धमकी देऊ सांगता सर बर ठीक आहे